आणि सिम्पल सोबरमध्ये यावरती जर तुम्ही डिझाईन तुम्हाला पाहायला भेटते तर तुम्ही इथे डिझाईन पाहू शकता चेस्टवरती कशा प्रकारची डिझाईन केलेली आहे. पूर्ण मशीन काम तुम्हाला इथे पाहायला भेटणार आहे. थ्रेड वर्कचं काम तुम्हाला पाहायला भेटते. त्याचसोबत हे जे बटनचं काम पाहू शकता तुम्ही आणि बटनची क्वालिटी पण एकदम आपल्याकडे फक्त एटी फाय रुपीज पासून आता सध्या स्टार्टिंग होऊन जाते. फॅब्रिकची जर गोष्ट करू ना, पूर्ण कॉटन फॅब्रिकमध्ये तुम्हाला इथे कलेक्शन भेटून जाणार आहे. आणि जे स्लीव्ज आहेत स्लीव्जलाही थोडंफार इलॅस्टिक टाईप दिलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. आणि यामध्ये जसं की पॅचवर्क तुम्ही इथे पाहू शकता कशा प्रकारचं पॅचवर्कचं काम केलेलं आहे पूर्ण उलनच्या धाग्यामध्ये. गावात किंवा शहरात सुद्धा ही जर तुमचा बिझनेस तुम्ही स्टार्ट केलेला आहे किंवा ऑलरेडी बिझनेस स्टार्ट करायचा विचार करताय त्यासाठी जर तुम्हाला टॉपचं कलेक्शन हवं आहे तर अजित झोनमध्ये तुम्हाला टॉपचं कलेक्शन फक्त एटी फाय रुपीजपासून स्टार्टिंगमध्ये तुम्हाला भेटून जातात. हा आर्टिकल तुम्ही जेव्हा बघणार आहे सिम्पल सोबरमध्ये तुम्हाला खूप जास्त छान वाटणार आहे. तुम्ही पाहू शकता इथे मित्रांनो कशा प्रकारची या आर्टिकलवरती जे धाग्याचं काम केलेलं आहे, हँडवर्कचं काम केलेलं आहे आणि प्लस बॅक साईडने तुम्ही इथे पाहू शकता अशा प्रकारचं बटन अटॅच दिलेलं आहे. फॅब्रिकची जर गोष्ट करू तर कॉटन फॅब्रिकमध्ये मिळून जाणार आहे आणि यावरती जी डिझाईन केलेली आहे शेडेडमध्ये तुम्ही डिझाईन इथे पाहू शकता आणि असे काही बटन्स तुम्हाला दिलेले आहे. यामध्ये फॅब्रिक जेव्हा बघणार आहे तुम्ही पाहू शकता कशा प्रकारचं फॅब्रिक तुम्हाला भेटून जाणार आहे. आणि जर नेकवरची जर डिझाईनची गोष्ट करू ना तर तुम्ही जसं की इथे पाहू शकता नेकवरची कशा प्रकारे जी फॅब्रिक आहे फॅब्रिकचेच फ्लॉवर बनवून त्यामध्ये डायमंड लावलेले आहेत आणि प्लस अशा प्रकारची डिझाईन विथ बेल्ट तुम्ही पाहू शकता, एकदम फॅन्सी बेल्ट तुम्हाला भेटून जाणार आहे. नमस्कार मित्रांनो, मी श्री स्वागत करते पुन्हा तुमचं अजित झोनच्या मराठी यूट्यूब चॅनलवरती. तर आज मी तुमच्यासाठी टॉप्समध्ये कलेक्शन घेऊन आलेले आहे, एकदम फॅन्सी आर्टिकल. जर दिवाळी स्पेशल कलेक्शन तुम्हाला हवं असेल किंवा तुमच्या शॉपमध्ये जर तुम्हाला सेल करण्यासाठी होलसेल रेटमध्ये मॅन्युफॅक्चरिंग रेटमध्ये कलेक्शन हवं असेल तर ते कलेक्शन मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. जसं की पहिला आपला जो आर्टिकल आहे तुम्ही इथे पाहू शकता, एकदम शानदार पीस तुम्हाला इथे पाहायला भेटून जाणार आहे मित्रांनो. आणि फॅब्रिकची जर गोष्ट करू ना, पूर्ण कॉटन फॅब्रिकमध्ये तुम्हाला इथे कलेक्शन भेटून जाणार आहे. आणि जे स्लीव्ज आहेत स्लीव्जलाही थोडंफार इलॅस्टिक टाईप दिलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. आणि यामध्ये जसं की पॅचवर्क तुम्ही इथे पाहू शकता कशा प्रकारचं पॅचवर्कचं काम केलेलं आहे पूर्ण उलनच्या धाग्यामध्ये आणि यावरती पूर्ण हँडवर्कचं काम केलेलं आहे. जसं की तुम्ही इथे पाहू शकता क्रॉप टॉप्समध्ये खूप जास्त कलेक्शन आपल्याकडे अवेलेबल आहे. आणि यामध्ये जर मी स्टार्टिंग रेंजची गोष्ट करू ना तर आपल्याकडे फक्त एटी फाय रुपीजपासून आता सध्या स्टार्टिंग होऊन जाते. आणि नेक्स्ट वाला जो आर्टिकल आहे पूर्ण शर्ट पॅटर्नमध्ये दिलेला आहे मित्रांनो. आणि सिम्पल सोबरमध्ये यावरती जर तुम्ही डिझाईन तुम्हाला पाहायला भेटते तर तुम्ही इथे डिझाईन पाहू शकता चेस्टवरती कशा प्रकारची डिझाईन केलेली आहे, पूर्ण मशीन काम तुम्हाला इथे पाहायला भेटणार आहे, थ्रेड वर्कचं काम तुम्हाला पाहायला भेटते. त्याचसोबत हे जे बटनचं काम पाहू शकता तुम्ही आणि बटनची क्वालिटी पण एकदम चांगल्या प्रकारची आहे. आम्ही तुमच्यापर्यंत व्हिडिओ पोहोचवण्याचं आमचं कारण काय असतं की आम्ही तुम्हाला एक क्वालिटी पण समजू शकतो किंवा आपल्याकडे काय कलेक्शन नवीन आलेलं आहे या वीकमध्ये किंवा नेक्स्ट वीकमध्ये, ते हे सर्व काही कलेक्शन तुम्हाला एका व्हिडिओ मार्फत आम्ही समजवण्याचा प्रयत्न करत असतो मित्रांनो. जसं की हा वाला जो आर्टिकल आहे पूर्ण पाहू शकता तुम्ही, यामध्ये विथ तुम्हाला इनरही भेटून जाणार आहे आणि इनरची पण क्वालिटी एकदम चांगली बेस्ट क्वालिटी तुम्हाला भेटून जाणार आहे कॉटन फॅब्रिकमध्ये. आणि शर्टची जे फॅब्रिक आहे पूर्ण इम्पोर्टेड फॅब्रिकमध्ये तुम्हाला हा शर्ट इथे भेटून जाणार आहे. यामध्ये कलर चार्ट ऑप्शन सुद्धा दिलेले आहेत, चार ते पाच पीसेसचा सेट येतो, ज्यात तुम्हाला कलर्स वेगवेगळे दिले जातात आणि सायझेस सुद्धाही डिफरंट दिले जातात. जसं की नेक्स्ट वाला जो टॉप आहे, नेक्स्ट वाला जो आर्टिकल आहे, हा आर्टिकल तुम्ही जेव्हा बघणार आहे सिम्पल सोबरमध्ये तुम्हाला खूप जास्त छान वाटणार आहे. तुम्ही पाहू शकता इथे मित्रांनो कशा प्रकारची या आर्टिकलवरती जे, अ, धाग्याचं काम केलेलं आहे, हँडवर्कचं काम केलेलं आहे आणि प्लस बॅक साईडने तुम्ही इथे पाहू शकता अशा प्रकारचं बटन अटॅच दिलेलं आहे आणि इकडच्या साईडने पूर्ण तुम्ही पाहू शकता वन साईड किंवा टू साईडने तुम्हाला पूर्ण अशा प्रकारचे एक छोटंसं म्हणजे की टॉप सारखं आपण वेअर करतो कुर्ती, शॉर्ट कुर्ती टाईपमध्ये, तशाच प्रकारचे हे नवीन आर्टिकल तुम्हाला दिलेलं आहे. जसं की तुम्ही इथे पाहू शकता स्लीव्हजलाही एकदम वेगळी डिझाईन तुम्हाला भेटून जाणार आहे मित्रांनो. स्लीव, स्लीव्हजलाही तुम्ही डिझाईन इथे पाहू शकता. जे मशीन काम केलेलं आहे ना ते कशा प्रकारचं केलेलं आहे. यामध्ये आर्टिकल्स खूप जास्त आहेत, एका व्हिडिओमध्ये हे आर्टिकल दाखवणं पॉसिबल नसतं, म्हणून आम्ही तुमच्यासाठी एक व्हिडिओ घेऊनच असतो. जसं की तुम्ही इथे पाहू शकता नेक्स्ट वाला जो आर्टिकल आहे, फॅब्रिकची जर गोष्ट करू ना तर पूर्ण इम्पोर्टेड फॅब्रिकवरती हा आर्टिकल तुम्हाला भेटून जाणार आहे मित्रांनो. बारकाईने जेव्हा तुम्ही फॅब्रिक जेव्हा बघणार आहे तुम्ही पाहू शकता कशा प्रकारचं फॅब्रिक तुम्हाला भेटून जाणार आहे. आणि जर नेकवरची जर डिझाईनची गोष्ट करू ना तर तुम्ही जसं की इथे पाहू शकता नेकवरची कशा प्रकारे जी फॅब्रिक आहे फॅब्रिकचेच फ्लॉवर बनवून त्यामध्ये डायमंड लावलेले आहेत आणि प्लस अशा प्रकारची डिझाईन विथ बेल्ट तुम्ही पाहू शकता, एकदम फॅन्सी बेल्ट तुम्हाला भेटून जाणार आहे. जर तुम्ही गावात किंवा शहरात सुद्धा ही जर तुमचा बिझनेस तुम्ही स्टार्ट केलेला आहे किंवा ऑलरेडी बिझनेस स्टार्ट करायचा विचार करताय, त्यासाठी जर तुम्हाला टॉपचं कलेक्शन हवं आहे तर अजित झोनमध्ये तुम्हाला टॉपचं कलेक्शन फक्त एटी फाय रुपीजपासून स्टार्टिंगमध्ये तुम्हाला भेटून जातात. जसं की अशा प्रकारचे फॅन्सी काही आर्टिकल्स असतात, जसं की हा आर्टिकल तुम्ही इथे पाहू शकता. यामध्ये जे इनर दिलेलं आहे तुम्ही इनरची क्वालिटी जेव्हा बघणार आहे ना मित्रांनो, तुम्ही इनरची क्वालिटी बघू शकता, एकदम स्ट्रेचेबल फॅब्रिकमध्ये इम्पोर्टेड फॅब्रिकमध्ये तुम्हाला भेटून जाणार आहे. आणि प्लस हे तुम्ही इथे पाहू शकता एकदम लायक्रा फॅब्रिकमध्ये आहे, बट लायक्रा जो नॉर्मल असतो तो लायक्रा नाही आहे, इम्पोर्टेड लायक्रामध्ये. आणि अशा प्रकारचे जे बटरफ्लाय टाईपमध्ये तुम्हाला अशा प्रकारची डिझाईन दिलेली आहे, जेणेकरून त्याचा लुक जो आहे तुम्ही पाहू शकता किती छान प्रकारे लुक येतोय मित्रांनो. आणि यावरती छोटंसं फ्लावर लावलेलं आहे जेणेकरून त्याचा लुक एकदम उठून आणि सुंदर दिसतोय. आणि ओव्हर म्हणजे की ओव्हर साईजमध्ये अशा प्रकारचे जे स्लीव्ज असतात त्याच प्रकारची खूप जास्त डिमांड मार्केटमध्ये दिसायला भेटते तुम्हाला. आणि जसं की नेक्स्ट वाला जो आर्टिकल आहे तुम्ही इथे पाहू शकता मित्रांनो, टॉप सारखाच आहे पण फॅब्रिकची जर गोष्ट करू तो कॉटन फॅब्रिकमध्ये मिळून जाणार आहे. आणि यावरती जी डिझाईन केलेली आहे शेडेडमध्ये तुम्ही डिझाईन इथे पाहू शकता. आणि असे काही बटन्स तुम्हाला दिलेले आहे यामध्ये. आणि अशा प्रकारचे तुम्ही इथे पाहू शकता बेल्ट नाही पण अटॅच तुम्हाला तुम्ही तुमच्या हिशोबाने तुम्ही याला साईज कमी जास्त पण करू शकतात. यात तुम्हाला साईजेस पण अवेलेबल आहे. चार पीसेसचा सेट येतो, कलर डिझाईन तुम्हाला वेगवेगळे पाहायला भेटतात ते. आपल्याकडे पूर्ण काही कलेक्शन आहे, पूर्ण वेगवेगळ्या फॅब्रिकमध्ये कलेक्शन इथे अवेलेबल होऊन जाते. जसं की आपला लास्ट जो सॅम्पल आहे तुम्ही पाहू शकता पूर्ण इम्पोर्टेड फॅब्रिकवरती हा सॅम्पल तुम्हाला पाहायला भेटणार आहे.
आणि याची जर स्लीव्सची जर गोष्ट करू ना तर पूर्ण जी स्लीव्ज आहे पूर्ण नेटच्या फॅब्रिकमध्ये, इम्पोर्टेड फॅब्रिकमध्ये तुम्हाला स्लीव्ज भेटायला प-, बघतात ते. आणि हे बलून स्लीव्ज याला म्हटलं जातं. आणि यामध्ये तुम्ही इलास्टिकही पाहू शकता, एकदम चांगल्या क्वालिटीचं इलास्टिक दिलेलं आहे दोन्ही साईडने. क्रॉप टॉपमध्ये तुम्ही पाहू शकता मित्रांनो, व्ही शेपमध्ये अशा प्रकारचं कलेक्शन आहे. यातून जर तुम्हाला कोणताही प्रोडक्ट आवडला असेल त्याचा स्क्रीनशॉट घेऊन नक्की दिलेल्या नंबरवरती शेअर करा किंवा व्हिडिओ कॉलिंगवरती सुद्धाही तुम्ही हे सर्व काही कलेक्शन पाहू शकता. अजून भरपूर खूप काही कलेक्शन आहे, बट एका व्हिडिओमध्ये दाखवणं पॉसिबल नसतं, म्हणून आम्ही स्क्रीनवरती नंबर दिलेला आहे, तिथून तुम्ही कॅटलॉग मागूनही कलेक्शन पाहू शकता. मित्रांनो, आपण पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तुम्ही आणि तुमच्या परिवाराचं लक्ष ठेवा. धन्यवाद.